भिवंडीकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता आपल्या चारचाकी गाड्या या सर्व्हिसिंग करण्यासाठी आपल्याला मुंबई ठाण्यासारख्या ठिकाणी जायची गरज नसून भिवंडी कल्याण रोडवर शिरीष फरतडे यांच्या सुंदर टायर्स बॅटरीज हे सर्व्हिस सेंटर सुरू झाले असून याचे उद्घाटन हे भिवंडी पूर्वचे आमदार रुपेश म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या उद्घाटन प्रसंगी भिवंडी पूर्वचे आमदार रुपेश म्हात्रे, स्थानिक नगरसेवक बाळाराम चौधरी, माजी शिक्षण सभापती सुंदर नाईक, शिवसेनेचे सेक्रेटरी दिलीप नाईक हे उपस्थित होते. सुंदर टायर्सची विशेषता म्हणजे आपल्या गाडीची 3D wheel alignment, wheel balancing, nitrogen air, आपल्या गाडीची बॅटरी सर्व्हिस अशा सगळ्या प्रकारची कामे करण्यात येणार असून विशेष म्हणजे इथे वापरल्या जाणाऱ्या सर्वच मशिनरी या इंडियन आहेत. दरम्यान यावेळी उपस्थित मान्यवरांनी शिरीष फरतडे व सतीश फरतडे यांना त्यांच्या पुढील वाटचालीस आणि व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या.
सुंदर टायर्सकडून बोलतोय, प्रोप्रायटर शिरीष नंदकुमार फडतरे. माझ्या इथं मी खूप विचार केला 2-3 महिने इथं बिझनेस काय करावा लाईफस्टाईलमधून आणि परत का जॉब करू, पण इथं विचार केल्यानंतर खूप विचार गॅरेजवाल्याकडून सगळ्यांकडून आयडिया घेऊन प्रॉपरली बिझनेस काय करावा, मग व्हील अलाइनमेंटचा मी विचार केला. बॅलेन्सिंग आहे, परत नायट्रोजन आहे, टोटली याच्यामध्ये कार वर्कशॉप येणार आणि टायर बॅटरी टोटल. आणि आपल्या ज्या मशिनरी आहेत त्या सगळ्या ॲटोमॅटिकली आहे. म्हणजे आता बॅलेन्सिंग जर तुम्ही बघायला घेतली तर डायरेक्ट फ्लॅप वॉल घेतल्यानंतर खाली घेतला ना डायरेक्ट ॲटोमॅटिकली, म्हणजे वर्करला पण कन्फ्यूज नको व्हायला की कुठली गोष्ट याच्यात राहून गेली गावात काढायची. परत अलाइनमेंटच्या मशनीमध्ये पण तुम्ही गेला ना तर त्याच्यामध्ये पण बघा तुम्ही गाडी जेव्हा उभी करता तर काही मशिनरीमध्ये गाडी मागे पुढे करून वर्करला पण बघायला लागतं, टेक्निशियनला, की काय पॉईंट राहिलेत का त्याच्यामध्ये अलाइनमेंट काढायचे, तर ते पण ॲटोमॅटिकली आहेत. डायरेक्ट त्याच्यामध्ये दाखवलं जाईल की काय चूक राहिले का त्याच्यामध्ये, ते डायरेक्ट एक्सेप्ट केले जाते मशीनमध्ये, कुठलेच प्रॉब्लेम असं. आणि मग कस्टमरला पण हे नाही राहणार आणि टेक्निशियनला पण प्रॉब्लेम नाही राहणार. अशा मशिनरी मी अवेलेबल केल्यात माना टेक म्हणून. आणि बेस्ट म्हणजे त्याच्यात इंडियन ब्रँड येतो आणि मी सगळ्या गोष्टीमध्ये इंडियन ब्रँडच चॉईस केला. बाहेरच्या कुठल्याच मशिनरी टायर पण बघायला गेलो तर इंडियन ब्रँडच जास्ती करून फॉलोअप करतोय की जेवढं होईल तेवढं इंडियन ब्रँडच मी इथं यूज करेल. आव्हान करतो मी जसं काय की आपल्याकडं प्रत्येक गोष्टीची सुविधा आहे आणि टायर्स आहेत, बघायला गेलं तर बॅटरी पण टोटली गोष्ट आपल्याकडं आहेत. आणि कस्टमरला माझ्याकडून कुठल्याच गोष्टीची अडचण येणार नाही, अडचण आली तर ती मी सॉल्व्ह करून घ्यायला इथं आहे.
या सुंदर टायर्स आणि व्हील अलाइनमेंट बॅटरीज या शॉपचं उद्घाटन भिवंडी शहराचे लाडके आमदार सन्माननीय रुपेश म्हात्रे साहेब, त्याचप्रमाणे स्थानिक नगरसेवक बाळारामजी चौधरी, स्थानिक नगरसेवक संजयभाई म्हात्रे, तसेच दिलीप नाईक व इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहून या दुकानाचं उद्घाटन केलेलं आहे. प्रथम त्यांचं माझ्यातर्फे हार्दिक आभार. आज या कल्याण रोड ते बायपास कोण गावापर्यंत ह्या ज्या सुविधा आहेत ह्या इथे अवेलेबल नाहीत, परंतु शिरीष फडतरे यांनी यांची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तरी मी सर्व गाडी मालकांना विनंती करीन की इथे प्रत्येक गाडीची व्हील अलाइनमेंट, बॅलन्सिंग, टायरमध्ये नायट्रोजन हवा, बॅटरीज, इतर सुविधा सुलभ पैशाने होईल आणि चांगली सेवा करून देतील अशी माझी अपेक्षा आहे आणि ती शिरीष फडतरे यांनी करून द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
आज या विभागामध्ये पाईपलाईन साईबाबा ह्या विभागातील एक अतिशय चांगल्या विभागामध्ये, ज्या विभागाला सुंदर नाईकांच्या नावाने ओळखलं जातं, या विभागामध्ये सुंदर टायर वर्क्स आणि ॲटोमोबाईल्स हे दुकानचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या उद्घाटन प्रसंगी सन्माननीय स्थानिक नगरसेवक माननीय बाळाराम चौधरी साहेब, शिक्षण मंडळाचे माजी सभापती सन्माननीय सुंदरजी नाईक साहेब, स्थानिक नगरसेवक संजयजी म्हात्रे, शिवसेनेचे शहर सचिव सन्माननीय दिलीपजी नाईक साहेब, त्याचप्रमाणे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले आणि ह्या दुकानचं ह्या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. खऱ्या अर्थाने मराठी माणसांना व्यवसायामध्ये पुढे येणं हे आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि ती देखील एक चांगलं दुकान म्हणजे ह्या ठिकाणी आपण टायरची सर्व्हिस, त्याचप्रमाणे व्हील अलाइनमेंट, बॅलेन्सिंग ही जी सुविधा आहे, या सुविधेसाठी आपल्या शहरातल्या लोकांना बऱ्याचदा गोपालनगरला एक दुकान आहे, ते सोडलं तर ठाणा किंवा कल्याण या ठिकाणी जावं लागायचं, परंतु या ठिकाणी आजच्या ह्या दुकानाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून ही एक चांगली सुविधा शहरवासियांसाठी झालेली आहे आणि निश्चितच त्यामुळे लोकांचा वेळ वाचणार आहे. अशा प्रकारचं काम शिरीष फडतरे यांनी केलेलं आहे. त्यांच्या बंधू त्याचप्रमाणे त्यांच्या सर्व परिवाराने त्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. निश्चितच त्यांचा मी या ठिकाणी कौतुक करेन. एक मराठी माणूस व्यवसायात उतरतो, त्यांनी या ठिकाणी इंग्लिश मीडियमची शाळा देखील सुरू केलेली आहे. त्या ठिकाणी देखील मी आता विचारलं तर 250 विद्यार्थी आहेत.
म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगले काम करण्याची त्यांची जी मानसिकता आहे, खऱ्या अर्थाने मी त्या मानसिकतेचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो आणि ह्या विभागामध्ये एक चांगली सुविधा निर्माण केल्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. कारण माझ्या शहरवासियांचा या ठिकाणी वेळ वाचणार आहे बऱ्या आणि एक चांगलं काम, चांगली सुविधा त्यांना मिळणार आहे, म्हणून पुनश्च त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व शहरवासियांना देखील आवाहन करतो की आपलं वेळ वाचवण्याच्या दृष्टीने, कारण आता सर्वांकडेच गाड्या आहेत आणि त्या गाड्यांचं काम हे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होईल याची मला खात्री असल्यामुळे आपण या सुविधेचा लाभ जास्तीत जास्त घ्यावा हे मी सर्वांना आवाहन करतो.